श्री पुष्पसेन सावंत कॉलेज ऑफ फार्मसीच्या माजी विद्यार्थी संघटनेमार्फत ओरोस ख्रिश्चनवाडी येथील पूरग्रस्तांना सामाजिक बांधिलकीतून इंद्रायणी शिक्षण प्रसारक मंडळ संस्था अध्यक्ष श्री भूपसेन सावंत यांच्या प्रमुख उपस्थितीत 8 जणांना मिक्सरचे वाटप आज करण्यात आले. यावेळी संस्था अध्यक्ष भूपसेन सावंत, कॅम्पस डायरेक्टर सौ नूतन परब, प्राचार्य डॉक्टर पांढरे सर, HOD संदेश सूळ सर, माजी विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष ज्ञानेश्वर मडोरकर, विद्यार्थी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीकृष्ण धुरी तर आभार प्रदर्शन अमित भोगले यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी अमित भोगले, रोमिओ फर्नांडिस, आमले काका यांचा मोलाचा हातभार लावला. Sunil Achrekar, Konkan live breaking, Kasal.